नमस्कार, आज मी तुम्हाला मस्त धाब्यावर मिळते तशी भरपूर लसूण घालून केलेली कोळंबी मसाला करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे मोठी साईजची कोळंबी घेतलेली आहे आणि त्याचा मधला जो दोरा असतो तो पण काढलेला आहे, फक्त सालं पण नाही काढली आणि डोक्याकडचा थोडासाच भाग काढलाय, शेप शेपटाचा भाग काढलाय आणि तशीच ठेवलेली आहे. आता ही साधारण अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे आणि भरपूर लसूण ठेचून घेतलेला आहे आणि वाटण्यासाठी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, मिर मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरला असं पाणी म्हणजे जास्त बारीक पेस्ट नाही करायचे, तर भरडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि फोडणीत आपण हा लसूण अर्धवट ठेचलेला आहे तो घालणार आहोत. चिंचेचा कोळ करण्यासाठी मी इथे पंधरा वीस मिनटं आधी चिंच भिजत ठेवली होती, म्हणजे जी असं थोडंसं असं अंगाशी ती ग्रेव्ही असते ना, ती मस्त आंबट आंबट अशी चिंचेचा कोळ जो आहे तो घालून करणार आहोत. बाकी दुसरं टोमॅटो वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. चवीप्रमाणे मीठ, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, धणा पावडर आणि फोडणीसाठी तेल. तर सर्वात आधी आपण वाटण तयार करून घेऊया. वाटण करण्यासाठी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं घालून वाटून घेते. अगदी हवं तर एखाद चमचा फक्त पाणी घालायचे, खूप अशी पातळ पेस्ट नाही करायची. हे बघा, असं वाटण तयार करून घेतलंय. फोडणीसाठी इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता तेल गरम झाल्यानंतर मी ह्याच्यात लसूण घालते आणि लसूण थोडा आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडा ब्राऊन होईपर्यंत. लसूण परतून झालाय, आता ह्यामध्ये वाटण घालते. अर्धा मिनिटभर आपल्याला लो फ्लेमवर थोडं वाटण पण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मसाले घालूया. एक ते दीड चमचा आगरी मसाला मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा धणा पावडर. आता ह्यामध्ये मी कोळंबी घालते.
आणि हा चिंचेचा कोळ. गॅसची फ्लेम थोडी मीडियम टू हाय करते. चवीप्रमाणे मीठ आणि ह्याच्यात आपल्याला पाणी नाही घालायचं आहे, तर झाकणावर पाणी ठेवून आपल्याला वाफेवरच ही कोळंबी शिजवून घ्यायची. आता गॅसची फ्लेम पुन्हा मी लो टू मीडियम करते आणि झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवते. पाच मिनटं आता आपण वाफ काढून घेऊया. जवळजवळ आठ ते दहा मिनटं होत आली आहेत. मी मध्ये एकदा चेक केलं होतं झाकण काढून, पण मी पाणी नव्हतं घातलं, फक्त मिक्स करून ठेवलेलं, कारण की आपल्याला हे वाफेवरच शिजवायची ही कोळंबी, किंवा त्याला आपोआप पाणी सुटतं. आता तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कोळंबी शिजली की गॅस बंद करू शकता, पण मला आता ही थोडीशी सुकी हवी आहे कोळंबी, तर मी आता गॅसची फ्लेम थोडी high to medium to high करते आणि झाकण न ठेवता आता ही ग्रेव्ही थोडी आटून घेते. कोळंबी तर आता शिजली आहे, फक्त ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते. हे बघा, मस्त आता पाणी आटलं ह्यातलं आणि मला आता ह्या एवढ्या अशा सुक्या हव्या आहेत, तर मी आता कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. तर आता इथे मी तुम्हाला सांगते की मी आपला आधी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरसाठी की कोणाला जर आगरी जेवण आमचं घरगुती जर हवं असेल पनवेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये, तर तुम्ही नक्की कमेंट करा. आम्ही विचार करतोय की आमची चव तुमच्यापर्यंत पोचवायची, तर तुमच्या प्रतिक्रिया आल्यावर आम्ही काय तो निर्णय घेऊ. तर त्याप्रमाणे तुम्ही सांगा जर तुम्हाला म्हणजे काय सुचवायचं असेल किंवा आमच्या हातचं जे चव चाखायची असेल तर नक्कीच कळवा, तसा आम्ही पुढे विचार करू. तर आता मी गॅस बंद करते. मस्त अगदी कमीत कमी साहित्य, म्हणजे तुम्ही बघितलं असेल की काहीच आपण जास्त तयारी वगैरे केली नाही आणि चमचमीत अशी ही आपली धाबा स्टाईल भरपूर लसूण घातलेली कोळंबी मसाला तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.